अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. हरसूलमध्ये अतिक्रमण विरोधात गावकऱ्यांचे आमरण उपोषण सुरू. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतर्फे सध्या शहरांमध्ये अतिक्रमण मोहीम हाती घेतली असून पैठण गेट येथील अतिक्रमण काढण्यात आले. आज पडेगाव येथील अतिक्रमण काढणार होते, परंतु कारवाई थांबविण्यात आली आहे आणि गेल्या 2 दिवसापासून हरसूल गावामध्ये महानगरपालिकेतर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की रस्ता रुंदी करण्यासाठी आपापली जागा मोकळी करावी किंवा सामानाचे नुकसान होऊ नये म्हणून स्वतः काढून घ्यावे. परंतु या कारवाईला हरसूल गावातील सर्व समाजातील नागरिकांनी विरोध दर्शविला आहे. हरसूल गावकऱ्यांच्या 150 मालमत्ता धारकांचे रोड रुंदीकरणमध्ये घरी जात आहेत, त्यांना तात्काळ मोबदला देण्यात यावा, नंतर भूसंपादन करून रस्ता रुंदीकरण करण्यात यावा. गावामध्ये हनुमान मंदिर ट्रस्टी भूसंपादनामध्ये 100% जागा जात आहेत, त्याचा मोबदला मंदिराला दिला नाही. गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा, बुद्धविहाराची जागा, मस्जिदची जागा, कब्रस्तानाची जागा, त्यांची जागा आहे, त्यांना आधी स्थलांतरित करा, मग त्यांना कुठेतरी जागा द्या, त्यानंतरच मी कारवाई करण्यात यावी अशी नागरिकांची मागणी आहे. अतिक्रमण नाही, ती मालकीची आहे व सर्व मालक हे PR card धारक आहेत, असे उपोषणकर्ते यांनी सांगितले.
उपोषण करताय, कशा संदर्भातील, काय प्रमुख मागण्या आहे आपल्या?
या माझ्या जे जनतेचे आहे ना, या हे 150 घरे गेलेले याच्यामध्ये पहिल्यांदा 50-50 फूट गेलं, आता दर 6 महिन्याला जवळ आले, हेच अजून बांधणे होईना यांचे ज्यांना ते ज्यांना पैसे द्या अगोदर बरे का, मग तुला त्यांना नाही का. त्याच्याकरता मी मरायला सुद्धा तयार आहे नाही का, कारण की हां अमरण याच्या पुढचा पाऊल अमरण पुढं JCB जाऊन बसेल मी नाही का, पहिला नंबर एकला. त्याच्याकरता बाबा सरकार आमच्याकडे कोणी पाहतच नाही नाही का, नाही का, नाही का. बुद्धी संस्कृती मगर उसका सुद्धा कोण म्हातारा माणूस घालत पाहिजे. तसं या श्रीकांत जोशी साहेबाला विनंती की बाबा आमच्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करणे का नाही का. त्याप्रमाणे आधी म्हणून म्हणलं मंदिर मस्जिद तिथं त्यांना जागा द्या, जागा नसले तर पैसे द्या नाही का, पैसे काय खाणार आहे का, पण जागा दिली म्हणजे पुन्हा घर होता आमच्यासारखे पोट तिथं देवाची पूजा करतात नाही का, सर्व धर्म संभाव नाही का, मी या महत्त्वाचा मनुष्य नाही का नाही. त्याप्रमाणे त्यांनी जागा द्यायला पाहिजे. आमचं उपोषण आम्ही काही थांबत नाही, याच्या पुढचं तुम्हाला पर्याय सांगितलं, याच्या पुढे आम्ही हे करणार बा.
जर महानगरपालिकेने तुम्हाला जागा दिली नाही, तुमचं पाऊल काय असणार, तुम्ही काय करणार?
काय काय सांगितलं नाही का पुढचं बघ पुढे जाऊन बुलडोजर समोर जाऊन ते आता मला उचला म्हणे ना अगोदर, मग हे गडपाडा.
त्या बुलडोजर तुम्ही सामोरं जाणार बुलडोजर?
बुलडोजरचे समोर जाणार.
काय नाव आपलं?
हिम्मतराव माणिकराव शेळके. हा.
अतिक्रमणाविरोधात आपण उपोषणाला बसलेला आहे. काय प्रमुख मागण्या आहे आणि कशा मागण्या?
आमच्या 5 मागण्या आहेत. 13 जुलैला मनपाचे जे आयुक्त आहे जी श्रीकांत साहेब त्यांनी एक मीटिंग बोलवली होती मनपाच्या डीमार्ट सिटीमध्ये. सर्व गावात आमचे हरसूल गावाचे प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिक आणि माजी नगरसेवक त्यांच्याशी चर्चा झाली होती की गावात जे हरसूल गावात 10 धार्मिक स्थळ आहे आमच्या गावात, सर्व धार्मिक स्थळला मी जागा देईन आणि ज्या ज्या लोकांचे घरं रोड वायरिंगमध्ये जात आहे त्याला मी मोबदला देईन. मोबदला म्हणजे पैसे, असा त्यांनी सर्व गावकऱ्यांना आश्वासन दिला होता. आणि ते गावात बी आले होते व्हिजिट करायला. त्यांनी हनुमानजीचं मंदिर आहे तिथे व्हिजिट केली, बौद्धविहार आहे कब्रस्तानमध्ये व्हिजिट केली, मस्जिदमध्ये व्हिजिट केली आणि सर्व गावकऱ्यांना सांगितलं की मी जेव्हापर्यंत मंदिरला जागा देणार नाही, कब्रस्तानला जागा देणार नाही, बौद्धविहारला जागा देणार नाही आणि गावकऱ्याला मोबदला देणार नाही तोपर्यंत मी कारवाई करणार नाही, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिला होता. मी आश्वासन देत नाही म्हणे, मी काम करून देईन असं त्यांनी सांगितलं होतं. सर्व गावकऱ्यांनी त्यांच्यावर विश्वास केला. आणि आता परवा दिवशी 18 तारखेला 4 वाजता मनपामार्फत गाडी आली भोंगा आणि त्यांनी लगेच 4-5 वाजता आलोचन केलं गावात, सर्व गावात की 2 दिवसामध्ये तुम्ही खाली करा घरं, आम्ही ते कारवाई करणार आहे. लगेच गावात, आमच्या गावात त्याचा वातावरण पसरला, लोकांमध्ये भयभीत होता की दालत लोकांमध्ये भयभीत झाले लोक. आणि आमच्या गावात लगेच आम्ही मीटिंग बोलवली सर्व गावकऱ्यांची. आमच्यामध्ये असा गावकऱ्यांमध्ये चर्चा झाली की आता साहेबावर आपला भरोसा राहिला नाही, त्यांनी आपल्या गावाशी लोकांशी विश्वासघात केला की शब्दाला कारवाई करणार नाही. लगेच आम्ही मीटिंग घेतली आणि मग लोकशाही मार्गाने आम्ही इथं उपोषण लावलं आहे. आज उपोषणचा दुसरा दिवस आहे.
मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढची अपेक्षा काय राहणार?
आता काय गावकऱ्यांची अजून एक मीटिंग होणार आहे. आता लोकशाही मार्फत आम्ही उपोषण लावलेलं आहे. आमचे हरसूल पोलीस स्टेशनचे निरीक्षक केदारे मॅडम ते रात्री आले होते, त्यांनी आम्हाला शब्द दिला की तुम्ही जे लोकशाही मार्गाने काम करू लागले तुम्ही करा, पण असा काही गावात वातावरण तुम्ही खराब करू नका. त्यांना सर्व गावकऱ्यांनी शब्द दिलेला आहे, त्यांनी आम्हाला शब्द दिला. आम्ही CP साहेब, आमचे पोलीस कमिशनर CP साहेब यांना मी बोलून मनपाचे आयुक्त त्यांच्याशी चर्चा करून तुमची आम्ही चर्चा समोर समोर करणार आहे. जेव्हापर्यंत कारवाई होणार नाही आम्हाला पोलीस प्रशासनावर पूर्ण सध्या विश्वास आहे.